तोरणा गडावर बिबट्याचा वावर, पर्यटकांमध्ये भीती. बिबट्याच्या पिल्लांसह किल्ल्याच्या परिसरात तणाव. बिबट्याच्या वावरामुळे पर्यटकांची सुरक्षा धोक्यात. किल्ल्यावर बिबट्या अडकला, वन विभागाची सुटकेची प्रतीक्षा. तालुका राजगड परिसरात शनिवारी दिनांक अठरा रोजी दुपारच्या सुमारास बिबट्या फिरताना दिसून आला आहे. याबाबत तोरणा गडावर आलेल्या पर्यटक व नागरिकांनी मोबाईलमध्ये चित्रीकरण केले आहे. गेल्या तीन चार दिवसांपासून बिबट्या या परिसरात दिवसा दिसत असल्यानं नागरिकांसह पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. किल्ले तोरणागडाकडे जाण्यासाठी जवळचा मार्ग तसेच किल्ले राजगड ते तोरणा ट्रेक करण्यासाठी जवळचा असणारा मार्ग म्हणून मेट पिलावरे मार्गे हजारो पर्यटक गडावर जात असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडे, डोंगर, गवताळ रान असल्याने रस्त्यावर गडाच्या शेजारी वनविभागाच्या हद्दीमध्ये गेल्या तीन चार दिवसांपूर्वी बिबट्याचे पूर्ण वाढ न झालेले पिल्लू दिसून आले होते. याबाबत सुद्धा सोशल मीडियावर व्हिडिओ फिरत होता. मात्र तो याच परिसरातील होता की नाही याबाबत शंका निर्माण केली जात होती. मात्र काल किल्ले तोरणागडावर गेलेले काही पर्यटकांनी व स्थानिक नागरिकांनी पुन्हा एकदा बिबट्या दिसल्याने त्यांचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केल्यानंतर या परिसरामध्ये बिबट्याच्या मादीसह पिल्ले असल्याचे आढळून आले आहे. मेट पिलावरे मार्गे पर्यटकांच्या येणाऱ्या जाणाऱ्या मार्गावरच बिबट्या फिरत असल्याचे आढळून आल्याचे स्थानिक नागरिक दीपक पिलावरे, विश्वास पिलावरे, दशरथ जोरकर, सुदाम सांगळे यांनी सांगितले. याचबरोबर बिबट्याची पिल्ले दिसून आल्याने या परिसरात आणखी किती नर व मादी बिबटे आहेत याचा शोध घेणे महत्त्वाचे असल्याचे येथील स्थानिक ग्रामपंचायत सदस्य तानाजी कचरे यांनी सांगितले.